jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. बांधकाम विभागाकडून एकतीस जानेवारी रोजी शहरातील श्रीरामपूर रस्ता ते न्यायालयापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर अतिक्रमण सात दिवसाच्या आत काढून घ्यावी अशी नोटीस बजावल्याने व्यावसायिकांच्या रोजीरोटीचा प्रश्न गंभीर झाला आहे. शासनाने पंधरा मीटर ऐवजी बारा मीटर अतिक्रमण काढावे या मागणीसाठी दिनांक सात फेब्रुवारीपासून नेवासा शहरातील सर्व व्यावसायिक व्यवसाय बेमुदत बंद ठेवून आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन निवासी नायब तहसीलदार चांदेव बोरुडे व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना देण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षापासून न्यायालयीन प्रक्रियेमध्ये व तांत्रिक बाबींच्या गोंधळात रखडलेल्या दोन प्रकरणांचा पालिकेचे प्रशासक तथा प्रांताधिकारी किरण सावंत व मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी अभ्यास करून तातडीने मार्गी लावले आहेत. त्यांच्या कार्यतत्परतेमुळे मंगेश साहेबराव बागुल व कावेरी मंगू मगर यांची गेल्या अनेक वर्षापासूनची प्रतीक्षा संपुष्टात येऊन न्याय मिळालाय. मंगेश बागुल यांच्या आई हिराबाई बागुल यापूर्वी पालिकेच्या आरोग्य विभागात कायमस्वरूपी सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत होत्या. त्या निवृत्त झाल्यानंतर लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार मंगेश यांनी नोकरीसाठी अर्ज केला. शहरातील जमजम कॉलनी परिसरातील एका ठिकाणी छापा टाकून एक लाख वीस हजार रुपये किमतीचे तब्बल अडीच हजार किलो गोवंश जनावरांचे टाकाऊ अवशेष जप्त केले आहेत. या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या पथकाने रविवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास ही कारवाई केली आहे. शहरातील जमजम कॉलनी परिसरातील गल्ली नंबर सात येथे कत्तल केलेल्या जनावरांचे टाकाऊ अवशेष विक्रीसाठी ठेवण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांना गुप्त खबऱ्यामार्फत मिळाली होती. श्रीरामपूर येथील यशवंत नागरी पतसंस्था आयोजित हळदी कुंकू सोहळ्यास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. खातेदारांसह विविध क्षेत्रातील दीडशे महिला या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. संस्थाचे अध्यक्ष साहेबराव रकटे व उपाध्यक्ष मधुकरराव सावंत यांच्या कल्पनेतून कृषी दिन, डॉक्टर्स डे, शिक्षक दिन, जागतिक महिला दिन, इंजिनिअरिंग पत्रकार दिन व ज्येष्ठ नागरिक दिन असे उपक्रम संस्थेत राबवले जातात. मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ देखील संस्थेच्या सर्व शाखा मिळून श्रीरामपूर येथे संपन्न झाला. शहरातील रस्त्याची गेल्या काही महिन्यांपासून अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे असून धुळीमुळे छोट्या मोठ्या वाहन चालकासह पादचारी अक्षरशः वैतागले आहेत. परंतु याकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष झाले आहे. शहरातील नवीन रोड, ओमकारनाथ मालपाणी रस्ता, Shivajinagar link road, main road, बाजारपेठ, चावडी बायपास आदी रस्त्यांवर गेल्या काही महिन्यांपासून छोटे मोठे खड्डेच खड्डे पडले आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहता येथील साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट वतीने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच चष्मा वाटप शिबिर पार पडले. साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट व R Jhunjhunwala Shankar eye hospital Navin Panvel यांच्या सौजन्याने सव्वीस जानेवारी रोजी मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर साई नाईन ग्रुप कार्यालयाजवळ संपन्न झाले. यावेळी शंकरा आय हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश पाटील, डॉक्टर रेणुका व त्यांच्यासह सहकाऱ्यांच्या पुढाकाराने ते शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात नऊशे साठ रुग्णांची मोफत तपासणी करून चारशे तीस रुग्णांना मोफत चष्मा वाटप व पन्नास रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी मुंबई येथे नेण्यात आले. जादा परताव्याचे आमिष दाखवून शेअर मार्केटच्या नावाखाली अनेकांना तब्बल पंचवीस लाख चौसष्ट हजार रुपयांचा गंडा घालणाऱ्या संशयित आरोप्याला शेवगाव पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर काही तासातच सापळा लावून जेरबंद केले आहे. संभाजी भीमराव गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव तालुक्यातील रावतळे कुरुडगाव येथील एका शेअर मार्केटिंग ट्रेडिंग कंपनीचा शिवाजी साहेबराव बोरकर या संशयित आरोप्याला अटक करण्यात आली आहे. कोपरगाव तहसील कार्यालयात मतदारसंघातील विविध समस्या घेऊन त्यांचे निराकरण होण्यासाठी युवा नेते विवेक भैया कोल्हे हे प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी नागरिकांसह बैठक घेत असतात. आचारसंहितेच्या काळामुळे काही महिने ही बैठक होऊ शकली नव्हती, ती सोमवारी पार पडली. यावेळी तालुक्यातील शेकडो शेतकरी, नागरिक, सरपंच, विविध संस्थेचे पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसीलदार महेश सावंत यांच्या दालनात वीज, पाणी, घरकुल, महसूल, रस्ते, चाऱ्या, ग्रामविकासाच्या योजना, गायगोठे आदींसह विविध विषयांवर नागरिकांनी विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत समस्या मांडल्या आहेत. अतिक्रमण काढलेल्या दुकानदारांच्या पुनर्वसनासाठी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीची स्थापना करण्यात आली. दुकानदारांना न्याय मिळवून देण्यासाठी समितीच्या वतीने मोठे जनआंदोलन उभारून न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष चालू ठेवणार असल्याचं बैठकीत ठरवण्यात आले. येथील शासकीय विश्रामगृह येथे काल शहरात काढलेल्या अतिक्रमणधारक व्यापाऱ्यांची माजी आमदार साहेबराव कांबळे, माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, भाजपचे प्रकाश चित्ते, रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मनसेचे जिल्हा अध्यक्ष बाबा शिंदे, मर्चेंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, मुन्ना झंवर व सर्व पक्षीयांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
साकोरी परिसरामधील आदिवासी बांधवांना जातीच्या दाखल्याचे वितरण करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे काम संपूर्ण राज्यात सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून सामाजिक दायित्वाच्या भावनेतून शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने राहता तालुक्यात आदिवासी बांधवांना मोफत जातीच्या दाखल्याचे वितरण करण्यात आले. या दाखल्याचे वाटप माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.